शेअर बाजारात चढउतार होत राहतो. बाजार अचानक उसळी घेतो तर अचानक कोसळतो. हा व्यवसाय अनिश्चित स्वरूपाचा आहे. त्यामुळे शेअर बाजारात व्यवसाय किंवा गुंतवणूक करताना संयम, सामंजस्य आणि जोखीम पत्करण्याची मानसिकता हवी, असे प्रतिपादन the Institute of Chartered Accountants of इंडियाचे केंद्रीय उपाध्यक्ष सी ए चरणजोत सिंग नंदा यांनी केले. आयसीएआयच्या Committee of Financial Markets and Investors Protection आणि आयसीएआय पुणे शाखेच्या वतीने आयोजित शेअर मार्केटवरील दोन दिवसीय राष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन सी ए नंदा यांच्या हस्ते झाली. म्हात्रे पुलाजवळील सिद्धी बँक्वेट येथे झालेल्या कार्यक्रमावेळी सी एफ एम आय पीचे चेअरमन सी ए दुर्गेश काबरा, केंद्रीय समिती सदस्य सी ए चंद्रशेखर चितळे, सी ए राजकुमार अडुकिया, विभागीय समिती सदस्य सी ए यशवंत कासार आणि सी ए ऋता चितळे, पुणे शाखेच्या अध्यक्षा सी ए अमृता कुलकर्णी, उपाध्यक्ष सी ए सचिन मिनियार, परिषदेचे समन्वयक सी ए जितेंद्र खंडोल, सहसमन्वयक सी ए सर्वेश जोशी, आयसीएआय पुणेचे सचिव सी ए ऋषिकेश बडवे, कार्यकारिणी सदस्य सी ए अजिंक्य रणदिवे, सी ए प्रणव आपटे, सी ए प्रितेश मुनोत आणि सी ए राजेश अग्रवाल यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. या परिषदेत चारशेपेक्षा अधिक सनदी लेखापाल, गुंतवणूकदार, व्यावसायिक, आर्थिक सल्लागार आणि इतर इच्छुकांनी सहभाग नोंदवला होता.
Is being held under the aegis of the Committee on Financial Markets and Investor Protection. आप जानते हैं कि आप इस बात से वाकिफ हैं कि हिंदुस्तान के अंदर स्टॉक मार्केट्स टॉप पे चल रही हैं और इंटरनेशनली भी जो हमारे सिस्टम्स हैं, जो हमारे प्रोसीजर्स हैं, that are followed internationally. Now Indian market is a market to reckon with. इसलिए हमने सोचा कि चार्टर्ड अकाउंटेंट्स के लिए how to invest, how to create value and worth by investment, how to understand risk, how to pick portfolios which will be winning, and more importantly जो इसका रेगुलेटरी मैकेनिज्म है उसको कैसे वो सब्सक्राइब करें, कैसे उसको कंप्रीहेंड करें, इसके लिए आज का ये कॉन्फ्रेंस है। इस कॉन्फ्रेंस में रिकॉर्ड लोग आए हैं, बहुत बेहतरीन और खूबसूरत इसका वेन्यू है और वेरी इंपॉर्टेंटली आज का पर्पस चार्टर्ड अकाउंटेंट्स को पूरे तरीके से ट्रेन करना है, उनको पूरा एजुकेट करना है ताकि उनके वो इन टर्न अपने क्लाइंट्स को इस रास्ते पे ले जा सकें। हम सबका एक ही मकसद है, देश के लिए काम करना और अपने क्लाइंट्स को वैल्यू एंड वर्थ क्रिएट करना by investments in stock markets. देखिए, यंगस्टर से मैं सिर्फ कहना चाहूंगा कि गैम्बलिंग टेंडेंसी से काम ना करें, लॉन्ग टर्म इन्वेस्टमेंट्स करें और अगर ट्रेडिंग करते हैं वो भी लॉजिकल बेसिस के ऊपर स्टॉप लॉस और टारगेट्स के मद्देनजर करें ताकि उनको नुकसान ना हो, चाहे प्रॉफिट थोड़ा कम हो।
एक्चुअली जो Institute of Chartered Accountant of India की जो कैपिटल मार्केट कमेटी है, Committee for Financial Market and Investor Protection, इसने एक नेशनल कॉन्फ्रेंस ऑर्गेनाइज की है। इस नेशनल कॉन्फ्रेंस के ज़रिए जो चार्टर्ड अकाउंटेंट को हम मैसेज देना चाह रहे हैं कि ज़्यादा से ज़्यादा चार्टर्ड अकाउंटेंट के लिए अपॉर्चुनिटीज़ अवेलेबल है कैपिटल मार्केट के अंदर। वो रिसर्च एनालिस्ट बन सकते हैं, वो एडवाइजर्स बन सकते हैं, वो I P O advisers बन सकते हैं। अपने क्लाइंट्स को एक जो नया एरिया है जहाँ बैंकिंग फाइनेंस होता है, बैंकिंग फाइनेंस के बजाय I P O के थ्रू कैसा पैसा लिया जा सकता है और कॉरपोरेट गवर्नेंस को कैसे बढ़ावा दिया जा सकता है, उसके बारे में यहाँ पर चर्चाएं होगी। उसके अलावा हमने एक विशेष प्रोग्राम रखा है इसके अंदर, सी ए इन्वेस्टमेंट की पाठशाला, सी ए the investment गुरु। जो आज की पोजीशन क्या है, बेसिकली जितने भी फंड मैनेजर हैं अक्रॉस the country, जो लाखों करोड़ का फंड मैनेज कर रहे हैं, वो चार्टर्ड अकाउंटेंट्स हैं। H D F C mutual fund हो, S B I mutual fund हो, कोटक म्यूचुअल फंड हो, आ, ये सारे जो I N G वैश्य का जो म्यूचुअल फंड हो, मोतीलाल ओसवाल हो, आनंद राठी हो, ये सारे बड़े नाम जितने भी हैं जिनके म्यूचुअल फंड्स हैं, वो सारे के सारे चार्टर्ड अकाउंटेंट हैं।
मेंबर्स हे सुद्धा उपस्थित आहेत. मोठ्या संख्येने आम्हाला या कॉन्फरन्ससाठी प्रतिसाद मिळालेला आहे. दोन दिवसांची ही राष्ट्रीय परिषद आहे, ज्यामध्ये दोन दिवसांमध्ये विविध विषयांवरती कॅपिटल मार्केट, गुंतवणूक करताना काय काळजी घ्यावी, डो डूज डोंट्स, त्याचबरोबर पहिल्यांदाच जर तुम्ही गुंतवणूक करत असाल तर त्यासाठी काय प्रिकॉशन्स घेतले पाहिजे त्याविषयी सुद्धा माहिती आहे. आता येणाऱ्या निवडणुकांचे निकाल लागतील त्यावेळेला ह्या शेअर मार्केटमध्ये कसं काय हा हवा असेल, त्याचबरोबर त्यांच्या पुढच्या वाटचालीमध्ये आपल्या नवीन सरकारच्या धोरणांप्रमाणे जर कॅपिटल मार्केटमध्ये जर काही शेअर मार्केटमध्ये काही बदल होणार असतील तर त्या संदर्भात सुद्धा यावरती चर्चासत्र आयोजितले आहे. या पूर्ण चर्चासत्रामध्ये उद्याच्या दिवशी इन्व्हेस्टमेंट की पाठशाला म्हणून एक कार्यक्रम आहे, ज्यामध्ये सी ए विक्रम कोटक आणि सी ए अनिल शिंगवी आपल्याला मार्गदर्शन करतील. हा कार्यक्रम झी बिझनेसवरती सुद्धा ते टेलिकास्ट करणार आहेत आणि अनिल शिंगवी सर आणि विक्रम कोटक सर हे इन्व्हेस्टमेंट की पाठशालामध्ये उद्या सकाळी ज्या आपल्या एक तासाच्या सत्रासाठी येतील, त्यासाठी सुद्धा आम्हाला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. दोन दिवसांच्या पूर्ण दोन राष्ट्रीय परिषदेमध्ये आम्हाला भारतभरातून विविध क्षेत्रामधल्या लोकांकडूनही ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट होण्यासाठी पा मिळालेला आहे रिस्पॉन्स. त्याचबरोबर जे आमचे स्पीकर्स आहेत, वक्ते जे आहेत, ते पुण्याबाहेरूनही मुंबई, दिल्ली इथून, इंदोरवरनं वगैरे आपल्याकडे मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत. आम्हाला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते आणि पुणे शाखेच्या वतीने सग सगळ्यांना आभार व्यक्त करते.
आज भारतातले सर्वसामान्य लोक ही शेअर मार्केटशी निगडीत झालेले आहेत. वेगवेगळ्या कंपन्यांचे ते शेअर्स घेत विकत असतात. पब्लिक इश्यूला चांगला रिस्पॉन्स येतो. आता ह्या शेअर मार्केटवर जसा आर्थिक अ, निकालांचा परिणाम होत असतो, त्याचप्रमाणे जे काय सरकार कुठलं येणार आहे, त्याची धोरणं काय आहेत, ह्याचं देखील परिणाम मोठ्या प्रमाणावर होत असतो. आपल्याला कल्पना आहे की येत्या पंधरा दिवसामध्ये लोकसभेचे निकाल लागणार आहेत, नवीन सरकार अस्तित्वात येईल. त्यामुळे ही एक खूप मोठी घटना आहे स्टॉक मार्केटच्या दृष्टिकोनातनं की भारताची पुढच्या पाच किंवा पन्नास वर्षातली दिशा काय राहील, हे ह्या लोकसभेचे जे काय निकाल आहेत ते आपल्याला दूरगामी परिणाम करणार.